माझं नाव Khandu Sanjay Survase, Khandu royal YouTube channel Latur. आज मी आलेला आहे R C C क्लासेस Motegaon सरांच्या क्लासला भेट देण्यासाठी आलेला आहे. अनेक वर्षापासून, चोवीस वर्षापासून सरांचं क्लासेस आहेत. सरांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि दरवर्षी सरांनी दरवर्षी स्कॉलरशिप परीक्षा हजार विद्यार्थ्यांना सर स्कॉलरशिप परीक्षा दहावीतून अकरावीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पहिली एक्झाम झालेली आहे, आता दुसरी एक्झाम येणार आहे. मी मार्गदर्शन करणारे आहेत Ranjit Waghmare sir, R C C classes, यांना मी यांच्याकडून मनोव्यक्त करून मार्गदर्शन म्हणजे मुलाखत घेणार आहे सर.
नमस्कार खंडू भाऊ. विशेष म्हणजे बघा, तुमचं यूट्यूब चॅनल म्हणजे रॉयल खंडू म्हणजे खंडू रॉयल यूट्यूब चॅनल हे आम्ही सतत नवीन नवीन विषय तुमच्या चॅनलवरती पाहत असतो. आज तुम्ही आर सी सीला भेट दिलात आणि आमच्या आर सी सीच्या संदर्भात, अकॅडमिक इयरच्या संदर्भात तुम्ही माहिती घेण्यासाठी, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा तुमच्या पाठीमागचा उद्देश खूप चांगला आहे आणि तुम्ही आर सी सीला भेट दिलात त्याबद्दल खरं तुमचं खूप खूप आम्ही आभार व्यक्त करतो. मी तुम्हाला प्रथम सांगतो की सर, तुम्ही आता मगाशी उल्लेख केलात की दहावीतून अकरावीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची आपली स्कॉलरशिपची एक्झाम होत असते. आपली पंधरा डिसेंबरला फर्स्ट फेजमधली स्कॉलरशिपची एक्झाम पार पडलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स आपल्या आर सी सीमध्ये झालेले आहे. आता दहावीच्या बोर्डच्या एक्झामच्या नंतर बरेच विद्यार्थी आर सी सीमध्ये येऊ पाहत आहेत. अशा विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी म्हणून त्यानिमित्तानं मोठ्या सरां सरांच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आर सी सीच्या माध्यमातून दहा अकरावी स्कॉलरशिप सेट एक्झाम आपण आता तेवीस मार्च रोजी आयोजित केलेली आहे. त्यानिमित्तानं मी सर्व विद्यार्थ्यांना आस्वा आश्वस्त करतो की, पालकांना आश्वस्त करतो की त्या एक्झाममध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा आणि मोठ्या बाबा सरांच्या आर सी सीमध्ये जे विद्यार्थी येणार आहेत, होतकरू आहेत, त्या विद्यार्थ्यांनी अवश्य यावं. मी तुम्हाला सांगतो, सध्या महाराष्ट्रामध्ये टॉप मोस्ट रँकिंगमध्ये इन्स्टिट्यूट आपली आर सी सी राहिलेली आहे. त्याचं कारण आहे मोठ्या बाबा सरांची मेहनत आणि विद्यार्थ्याची मेहनत, विद्यार्थ्याची परिश्रम आणि पालकांचा आर सी सीवरचा विश्वास. आपलं खंडोभाऊ, मी तुम्हाला सत्य सांगतो की मोठे भाऊ सर फक्त आणि फक्त शैक्षणिक क्षेत्रापुरते आता मर्यादित राहिले नाही, त्यांचं सामाजिक कार्य सुद्धा खूप मोठं योगदान आहे. सामाजिक कार्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये म्हणजे कसं, आता मी तुम्हाला सांगतो की सर नेहमी सांगतात की आपली स्कॉलरशिपच्या एक्झामच्या माध्यमातून विद्यार्थी जास्तीत जास्त विद्यार्थी ग्रामीण भागातले असतात. साठ ते सत्तर टक्के विद्यार्थी हे ग्रामीण भागातले आपल्या आपल्या आर सी सीमध्ये येत असतात. अशा विद्यार्थ्यांना पुन्हा फुलाची पाकळी म्हणून टॉपमोस्ट विद्यार्थी असतील, त्याच्या गुणवत्तेच्या माध्यमातून असेल, आपल्या आर सी सीमध्ये त्यांना एक स्कॉलरशिपच्या माध्यमातून एक भेट असते. त्या खरं तर काही या गोष्टीचा सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी फायदा घ्यावा असं माझं मत आहे.
धन्यवाद वेळात वेळ दिल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.